तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की सुशिक्षित लोकांचे डिव्होर्स जास्त आहेत, शहरातील लोकांचे डिव्होर्स जास्त आहेत, ज्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे गॅझेट आहेत, जे लोक आपण वेल एज्युकेटेड असं ज्यांना म्हटलं जातं त्या लोकांचे डिव्होर्स जास्त आहेत.
आजच आहेत.
आपला प्रश्न आहे की आजकालचे जे नवीन तरुण मुलं मुली आहेत त्यांना कामशास्त्र शिकण्याची गरज आहे का? आहे तर का? त्यांना तर ऑलरेडी सर्व येते. तर त्यांनी सांगितलं की इथल्या ज्या 8वी ते 10वीच्या ज्या मुली आहेत त्यांचेसुद्धा एक एक दोन दोन तीन तीन बॉयफ्रेंड झालेले आहेत आणि त्यांचं फिजिकल रिलेशनसुद्धा झालेलं आहे. यांना काय कामशास्त्र शिकण्याची गरज आहे हो? आणि बऱ्याचशा लोकांना असं वाटत असते, तरुण मुला मुलींना, की हो आम्ही जे व्हिडिओ बघितलेला आहे 5 ते 10 मिनिटाचा आणि जो आमचा कार्यक्रम 2 ते 5 मिनिटांमध्ये आटपतो ते तर आम्हाला येते, मग आम्हाला नवीन कामशास्त्र शिकण्याची काय गरज आहे? तुम्ही जे लग्नाच्या आधी जे करता तुमच्या जोडीदारासोबत ते आणि लग्न झाल्यानंतर तुम्हाला जे करावं लागतं आयुष्यभर त्यामध्ये प्रचंड जमीन आसमानचा फरक असतो. लग्नानंतर जे वागायचं असतं आपल्या जोडीदारासोबत, एका पत्नीनं पतीसोबत आणि पतीनं पत्नीसोबत कसं वागायचं असतं ते त्यांचं जवळपास 25 वयापासून तर 70 वयापर्यंत जोपर्यंत तुमचा जोडीदार जिवंत आहे तोपर्यंत कसं वागावं, संसारिक सुखाचा आनंद कसा घ्यावा, तो काम नावाचा जो पुरुषार्थ सांगितलेला आहे तिसरा, तो सिद्ध कसा करावा आणि त्या अगोदरचे अर्थ आणि धर्म जो पुरुषार्थ आहे तोही कसा पूर्ण करावा हे सांगणारं वात्सायनाचं कामशास्त्र आहे. त्यामुळे त्याचे आपल्याला ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे. कामशास्त्र हे जोडीदारावरती अवलंबून आहे आणि आजकाल जे सर्वात जास्त डिवोर्स रेट होत आहेत ते शिकलेल्या तरुण मुला मुलींचे आहेत. म्हणजे त्यांना हे संभोग येत नाही असा विषय आहे का? तर 100% येतो, परंतु त्या मुलाला त्या पत्नीसोबत कसं वागावं हे कळत नाही, तिचं मन कसं समजून घ्यावं, कोणत्या काळामध्ये तिला आवडेल तसा संभोग कसा करावा हे याचं त्याला ज्ञान नाही. हे कामशास्त्र शिकवते. त्या पत्नीचा स्वभाव केव्हा कसा असतो, याला जेव्हा गरज असते तेव्हा तिची नेमकी इच्छा नसते आणि त्या आपल्या गरजेच्या वेळी तिची इच्छा कशी तयार करावी किंवा आपल्यालाही इच्छा आलेली असताना तिच्या इच्छेनुरूप कसं वागावं, आपल्या इच्छेमध्ये तिची इच्छा कशी मिसळवावी किंवा तिलासुद्धा जेव्हा गरज असते तेव्हा पुरुषांना कसं तयार करावं, पुरुषांना कसं मेंटली फ्रेश ठेवावं, स्त्रीला कसं रोगमुक्त राहता यावं, पुरुषांनी कसं रोगमुक्त राहावं, हे सर्व या कामशास्त्रामध्ये शिकवलं गेलेलं आहे. आणि जे या कामशास्त्रातले जे आसन वगैरे आहेत तर हे अत्यंत छोटं प्रकरण आहे. त्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे आसन आपल्याला दाखवल्या जातात आणि ते म्हणजेच कामशास्त्र, तर ते मुळीच नाही. कामशास्त्र हा खूप गंभीर आणि डीप विषय आहे. तो जर माहीत जर झाला तर भारतामध्ये डिवोर्स रेट खूप कमी होईल, कारण की बहुसंख्य जे मॅटर आहेत ते व्यवस्थित संभोग न झाल्यामुळे, दोघांची एकमेकाप्रती संतुष्टी न झाल्यामुळे अशा प्रकारचे प्रकरणं वाढत आहेत. म्हणून जर तुम्हाला डिटेलमध्ये जर हे जर कामशास्त्र समजून जर घ्यायचं असेल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला योग्य ती शास्त्रीय माहिती याच चॅनलवर पुरवल्या जाईल.